आता हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही हा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस सर्व यांच्याकडे गेलेला आहे महाविकास आघाडीच्या जागा निर्णय जागा ज्या पक्षाकडे ती जागा झाली त्या पक्षाने आपला उमेदवार ठरवायचा करायची नाही काय त्यांच्या अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ सगळ्या जागांचा ते काही ठिकाणी चर्चा थोडीशी चालू आहे चर्चा नाही तिथं तुम्हाला कुठल्या पक्षाकडे आहोत हे स्पष्ट आहे तसं सातारा मतदार सातारा मतदारसंघेमध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे माझ्याशी चर्चा झाली की काय काल बाजी जय साधल्याची बाकी चर्चा झाली ही माझी पत्र त्याला पण छोटी आम्ही त्यानंतर अठंडा आणि कराडला महाविकास आघाडीची मीटिंग की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पवार एवढीच विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार द्यावा भाजपला तुम्ही दोन उमेदवार जिद्द त्याकरता आम्ही सर्व तातडीनं काँग्रेस पक्षाने सगळे पक्ष मागवतो आमच्या त्या भेटीमुळे काही उदाहरण आलेलं आहे काही अर्थ नाही त्यामुळे जे काही आकाराबद्दल विचार ते तुम्ही हे तुमचा विचार आहे का शरद पवारांनी जर तुम्हाला स्वप्न दिली त्याचा प्रश्न आहे विषयीचा निर्णय घ्यायचा काही ठिकाणी झाले की नाही आपल्याला काही पर्याय काँग्रेस की असं तर काही आलेलं नाही त्यावेळेला विचार करता येईल मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको मला पुढे नको राष्ट्रवादीमधून शशिकांत शिंदेचं नाव समोर येते कारण की त्यांची उमेदवारी फायनल होणार होण्याची नाही आपल्याला वाटतं का शशिकांत शिंदे राष्ट्रीय उमेदवार आहे बघा हा निर्णय राष्ट्रवादी जर तो दोन निर्णय घेतील तिथे मागा पुढे निर्णय घेत जर मतदारसंघ सोडला त्याचा प्रस्ताव जर तुम्ही उमेदवार तुम्ही जर चर्च आहे त्याचे काही घडले नाही आल्यानंतर आलं घडवलं का आलं त्यावेळेस त्यावेळेला पण माझी बाजी इच्छा आहे